मित्रांनो, कशी वरणं आपली चमकते, एक नंबर ना. तुमचं गाडीवर तुमच्या प्रेम जर असेल तर ही गोष्ट तुम्हाला माहीत असली पाहिजे. गाडीचे टायर्स कधी चेंज करायचे हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं पाहिलं गेलं आहे की आपल्या गाडीमध्ये आपण वापरतो आणि गाडीचे टायरच चेंज करत नाही. मी लोकं बघितले 8-8 वर्षे गाडीचे टायर वापरतात आणि सांगतात की अजूनसुद्धा नवीन कंडिशनमध्ये आहे, बट रियालिटीमध्ये असं नाही आहे. तुम्हाला माहिती असलं पाहिजे की गाडीचं जे सर्वस्व आहे ते आपल्या टायरवर देखील तेवढं अवलंबून आहे. तर गाडीचे टायर कधी चेंज करायचे याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. या जवळ या. पहिल्यांदा आहे ना, व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलन्सिंग जर तुम्ही प्रॉपर करत असाल, हवा टायरमध्ये व्यवस्थित ठेवत असाल तर तुमच्या गाडीचे टायर्स आहेत ना, त्याची लाईफ चांगली टिकते. एक साधारणतः सांगायचं झालं तर 40 ते 60 हजार, 70 हजार किलोमीटरपर्यंत गाडीचे टायर चांगले टिकू शकतात. म्हणजे याची रनिंग जास्त आहे, तो 60-70पर्यंत आरामात खेचतो टायर्स. पण हे काही हार्ड अँड फास्ट रूल नाही की एवढ्याला तुम्हाला किलोमीटरला चेंज केलं पाहिजे. रूल काय सांगतो, आता तुम्ही इकडे हा जो गाडीचा टायर आहे, ठीक आहे, हा टायरची एका टायरची लाईफ असते 5-6 वर्षे, मॅक्झिमम 7 वर्षाची. तर तुम्हाला आहे ना पहिल्यांदा मॅन्युफॅक्चरिंग डेट माहीत असली पाहिजे. हा बघा 10/23चा आहे, म्हणजे हा आहे मार्चमधील 2023 वर्षातील हा टायर. तर करायचे काय आहे ना की तिथून तुम्हाला 6 वर्षानंतर हा टायर चेंज केला पाहिजे आयडियली. मग भले तो 10,000 किलोमीटर चाललेला असो किंवा तो 50,000 किलोमीटर चाललेला असो, हे लक्षात राहू द्या. म्हणजे 6 वर्षानंतर टायर हा चेंज करायचे, मग तो कितीही चांगल्या कंडिशनमध्ये असो. दुसरं महत्त्वाचं काय, जर टायर कंटिन्युअस पंक्चर होत असेल, ओके, किंवा हवा जात असेल तरी देखील तुम्हाला टायर चेंज करणं गरजेचं आहे. जर टायर चांगल्या कंडिशनमध्ये नसतील, हवा जास्त असेल, पंक्चर होत असेल, तुम्हाला गाडी मायलेज पण देणार नाही, अननेसेसरी बोजा तुमच्या खिशावर वाढेल. अजून एक महत्त्वाचं काय असतो ना की याच्यामध्ये ट्रेड विअर इंडिकेटर असतो. जर तुम्ही इथे पाहाल, जवळ याल, ओके, हा जो ट्रेड विअर इंडिकेटर हा बघू शकता, अजूनही डेप्थ आपल्याला दिसते. तर 1.6 mmची डेप्थ असली पाहिजे. किंवा हा जो tyre depth indicator, tread wear indicator जर तुम्हाला समजला की सपाट झालेला आहे, ओके, म्हणजे हे नक्षी सगळ्या निघून गेलेल्या आहेत आणि हा सपाट झाला आहे, त्यावेळेस देखील तुम्हाला हा टायर चेंज केला पाहिजे, बरोबर. किंवा टायर एका बाजूनं घासत असेल, ठीक आहे, एका बाजूनं घासत असेल मित्रांनो, तर की गोटा झालेला असेल बेसिकली, त्या केसला सुद्धा तुम्हाला आहे ना टायर हा चेंज केला पाहिजे. किंवा टायर जो आहे ना पॅचेसमध्ये खराब होत असेल, इथे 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 इथे, त्यावेळेस देखील तुम्हाला आहे ना मित्रांनो टायर आहे तो चेंज करावा लागणार आहे. तुम्हाला ना सस्पेन्शन पण चेक करावं लागणार आहे मित्रांनो की सस्पेन्शनचा इश्यू तर नाही आहे ना, then steering रॅकचा तर इश्यू नाही आहे ना, ओके, किंवा व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलन्सिंग ही प्रॉपर तुम्हाला करता आली पाहिजे. त्यामुळे गाडीचा जो टायर ना तो चांगल्या कंडिशनमध्ये राहतो. अजून एक सांगायचं म्हणजे जर साईडला बबल्स आले असतील, ठीक आहे, तर किंवा क्रॅक आले असतील, त्या केसमध्ये देखील तुम्हाला टायर हा चेंज मित्रांनो केला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, टायरचा जो हे असतं वॉरंटी असते ती तुम्हाला माहिती पाहिजे, 2 वर्ष आहे, 3 वर्ष आहे, 5 वर्ष, 6 वर्ष. आणि जर तुमचा टायर आहे तो मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टमुळं जर असेल किंवा काही टायर असतात ना ते अनकंडिशनल वॉरंटी देतात, म्हणजे बबल असेल किंवा क्रॅक असेल अशा गोष्टीसाठी पण काही कंपन्या मॅन्युफॅक्चरिंग वॉरंटी देतात. त्यावेळेस तुम्हाला टायर चेंज हा करून घेतला पाहिजे मित्रांनो. तर हे काही कारणं होती जी मी तुम्हाला सांगितलं की अशा वेळेस तुम्हाला टायर हा चेंज केला पाहिजे. चांगले टायर म्हणजेच उत्तम मायलेज, उत्तम परफॉर्मन्स, चांगली स्टॅबिलिटी, चांगलं ब्रेकिंग आणि सेफ्टी उच्चतम राहणार आहे मित्रांनो. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.